सांजोरीत रस्ता तयार करून मिळण्यासाठी ग्रामस्थ रस्त्यावर, रस्ता करा अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा. धुळे तालुक्यातील सांजोरी येथील रस्त्याची गेल्या पंधरा वर्षापासून अतिशय दुरवस्था झाली असून या रस्त्याने या ठिकाणी बल्लानी गावातील खडीक्रेशर जाण्यासाठी मोठमोठे वाहने ये जा करीत असतात. त्यांच्यामुळे या ठिकाणी सदर रस्त्याला खड्डे निर्माण झाले असून गेल्या अनेक वेळी लोकप्रतिनिधी यांच्यासह बांधकाम विभाग अधिकारी यांना देखील रस्ता करून मिळावा यासाठी सरपंच गणेश गवळी गेल्या पंधरा वर्षापासून निवेदनं देऊन तक्रारी करीत आहेत, तरी देखील लोकप्रतिनिधी प्रशासन लक्ष देण्यास तयार नाही. आज सरपंच गणेश गवळी व सर्व ग्रामस्थ यांनी या ठिकाणी रास्ता रोको करत रस्त्यावर उतरत शाळकरी मुले देखील या आंदोलनात सहभागी झाले. यावेळेस खड्डेमय रस्त्यावरच ग्रामस्थ, शाळकरी मुलं, सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ यांनी या ठिकाणी आंदोलन केले, निदर्शने केली. तर रस्ता संबंधित बांधकाम विभाग यांच्या अंतर्गत येत असल्याने रस्त्याचे लवकरात लवकर काम पूर्ण करावे अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली. गेल्या पंधरा वर्षापासून या ठिकाणी रस्त्याला खड्डे झाले असल्यामुळे या ठिकाणी ये जा करणाऱ्या सर्व शाळकरी मुलांचे जिल्हा परिषद शाळा जवळच असल्यामुळे रस्त्यावर खड्डे असल्यामुळे चिखल झाल्यामुळे विद्यार्थी हे पडतात, खाली पडल्यामुळे त्यांचे हातपाय मोडतात. त्याचबरोबर वाहनधारक देखील गाड्या ये जा करीत असल्याने या ठिकाणी दुचाकी गाडी खड्ड्यात पडल्याने या ठिकाणी ते खाली पडतात व त्यांना दुखापत होते. यात कोणाचे हात पाय मोडतात, कोणाला डोक्याला मार लागतो. यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. त्याचबरोबर या खड्ड्यांमध्ये दूषित पाणी साचल्यामुळे ग्रामस्थांना आजार देखील उद्भवत असल्यामुळे प्रशासन, लोकप्रतिनिधींनी गांभीर्याने लक्ष देऊन याकडे लवकरात लवकर सदर कॉन्क्रीट रस्ता करून मिळावा अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली. यावेळी सरपंच गणेश गवळी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. रस्ता लवकरात लवकर करावा अन्यथा येत्या पुढील काळात तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडले जाईल. रास्ता रोको करण्यात येईल. होणाऱ्या परिणामात प्रशासन व बांधकाम विभाग जबाबदार राहील असा इशारा या ठिकाणी देण्यात आला आहे. यावेळी सरपंच गणेश गवळी, उपसरपंच दिलीप ठाकरे, एकनाथ पाटील, पांडुरंग माळी, किशोर मगर, छोटूलाल माळी, आनंदराव पाटील, देवीदास माळी, किरण पाटील, केवळबाई खैरनार, सरलाबाई माळी, आशाबाई माळी, ताराबाई माळी, कल्पनाबाई माळी, पुष्पाबाई माळी, बबिताबाई ठाकरे, छोट्याबाई पाटील, पार्वताबाई भील आदी सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते.
काँक्रीट रस्ता सांजोरी गावातील रस्ता झाला. काँक्रीट रस्ता, काँक्रीट रस्ता, काँक्रीट रस्ता, काँक्रीट रस्ता, सांजोरी गावातील रस्ता झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
अरे या सरकारचं या सरकारचं करायचं काय?
या सरकारचा
माझं नाव एकनाथ गंगाराम पाटील, मी सांजोरीला आहे. तो रोड पंधरा वर्षापासून रोड अशीच घाण असते आमच्याकडं. पंधरा वर्ष माती टाकतात ते, पण रिपेअर होत नाही, काँक्रीटीकरण होत नाही. असून तर प्रत्येक पुढे येतात, असून देतात, पण काम आमचं होत नाही. हे आमचं काम पूर्ण व्हायला पाहिजे. ते शाळेचे पोरं राहतात हो, पडून जातात, कोणाचा हात मुरला, कोणाचा पा- पाय मुरला, पण कोणी लक्ष द्यायला तयार नाही.
पंधरा वर्षापासून आम्हाला रोड असाच आहे. पाणी येवो, पाऊस येवो, अडचण आम्ही तशीच सहन करत चालतात. हे लहान लहान मुलं शाळेत जातात, काही पोरं रा- पडून जातात, ते रडत रडत अजून घरी रिटर्न येतात. किती आम्ही हे करायचं, सहन करायचं? ते येतात हा म्हणून ते चालले जातात.
बोल.
मी आणि माझे वडील या रस्त्यावरून येत होतो. पाऊस पडला होता नेमकाच. हे चिखलामुळे गाडी स्लिप झाली आणि माझ्या अंगठ्याला फ्रॅक्चर आलाय.
हां.
या रस्त्यावर खड्डे मोठे मोठे पंधरा वर्षापासून या म्हणजे रस्ता नाही आहे आणि आम्हाला म्हणजे खूप अडचण होते असं.
गेल्या पंधरा वर्षापासून या रस्त्याची समस्या आमच्या गावाला भेडसावते आणि या गावात जितकेही नेते निवडून गेले, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, आमदार असो, खासदार असो, फक्त निवडणुकीपुरते येतात. निवडणूक झाली का नंतर ते भेटही देत नाही. आता रस्त्यासाठी ग्राम कराय ग्रामस्थांनी आता काय करायचं आता शासनाने ठरवावं. आणि आता आमच्या माझ्या मुलाचा गाडीवर आम्ही स्लिप झालो, माझ्या मुलाचा हात मुरला, आम्हाला हात लागला, माझ्या पण हाताला लागलं. परत दुसरा वर प्रश्न असा या गावचा की या गावाच्या वरच्या बाजूला जे बल्लाने दळ्याने गाव आहे तिथे दगडाच्या खदान आहेत आणि आपल्या फाट्यावरती खडी क्रेशर आहेत. त्यामुळे इथं बारा बारा चौदा चौदा टायरच्या पन्नास पन्नास टन वजनाच्या मोठे मोठे डंपर इथून रोज वापरून वापरून आता पन्नास टन वजन म्हटलं तर ते खड्डा आणखी मोठे होणार. आणि एक नाही असे पंधरा वीस डंपर दिवसातनं शंभर खेपा करतात आणि त्याच्यामध्ये ॲक्सिडेंटचा धोका तर आहेच, त्यांच्या गाडीचं पण नुकसान आहे, आमच्या जीवाचं पण नुकसान आहे. परत खड्डे आणखी मोठे मोठे होत आहे. जर त्यांना सांगितलं की तुम्ही सहकार्य करून निदान तात्पुरता मुरुम जरी टाकून द्या, ते तितकंही सहकार्य करत नाही. ते हात झटकून मोकळे होता. आता ग्रामस्थांनी काय करावं आता शासनाने ठरवावं.